दरवर्षी तुम्हाला एक तरी पालक असे मिळणार जे तुमचे फीज बुडवून जातील. असेही पालक असतात की आठवी झाल्यानंतर दुसरीकडे क्लासेसला लावायचं आपल्याला, आपली मुलं पुढच्या वर्षी जाणारच नाही आहेत या ट्युशनमध्ये, तर आपण यांची फीज बुडवून टाकूया. तर अशा खूप साऱ्या अशा सुट्ट्या असतात ज्यावेळेस आपण ट्युशन ठेवतो. मग हे त्यांना सांगायचं की त्यावेळेस तुम्ही तर विचारत नाही की सुट्टीच्या दिवशी तुम्ही ट्युशन का घेतलेली आहे, कारण असेही पालक असतात जे दोघंही कमावते असतात, पण जेव्हा फीज भरण्याची जेव्हा गोष्ट येते तेव्हा ते शाळेची म्हणा किंवा ट्युशनची सुद्धा फीज भरायला बघत नाही. नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आपल्या या चॅनलवरती मी ट्युशन संबंधित खूप सारे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि व्हिडिओ ते शेअर केल्यानंतर त्याच्या व्हिडिओच्या खाली एक तरी कमेंट अशी असते की ताई फीज किती घ्यायची ते आम्हाला सांग. आणि माझं उत्तर नेहमी हेच असते की तुमच्या लोकॅलिटीनुसार तुम्ही फीज ठरवा. पण माझ्या काही मैत्रिणींना हे नाही समजत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पहिली ते आठवीच्या मुलांची फीज किती चार्ज करायची, त्याचसोबत कधी कधी काय होतं की आपण ट्युशन स्टार्ट करतो पण पालक फी द्यायला पाहत नाही, तर त्यांच्याकडून ती फीज कशी घ्यायची ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर समजा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. इतरही व्हिडिओज पहा आणि आवडले तर इतरांसोबतही शेअर करा. आता जेव्हा मी तुम्हाला सांगते की फीज आपण लोकॅलिटीनुसार ठरवायला पाहिजे, तर त्याचा अर्थ काय की काही जण ग्रामीण भागामध्ये राहतात, काही जण पूर्णपणे शहरी भागामध्ये राहतात, तर काही जण सेमी अर्बन म्हणजे जो पूर्णपणे ग्रामीणसुद्धा नाही आणि पूर्णपणे शहरीसुद्धा नाही. तर अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही फी ट्युशन घेता तेव्हा तुम्ही फीज किती चार्ज करायला पाहिजे हे मी आधी तुम्हाला सांगते, कारण मी सुद्धा अशाच ठिकाणी राहतो जो एरिया सेमी अर्बन आहे. मग त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो एरिया कसा आहे आणि कशानुसार तुम्ही फीज घ्यायला पाहिजे. फी ठरवताना पै सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी सांगते त्या अनुषंगाने तुम्ही फी ठरवू नका. सर्वात आधी तुमच्या आजूबाजूला कोणी ट्युशन घेतं का आणि ते किती फी चार्ज करतात, ते किती वर्षापासून ट्युशन घेतात, तर त्यांची जेवढी फी आहे ना त्याच्यापेक्षा तुम्ही नेहमी कमीच चार्ज करा. तुम्ही जर जास्त चार्ज केली तर साहजिकच आहे तुमच्याकडे कोणी येणार नाही, आणि जर तुम्ही तेवढीच चार्ज केली तर पालक आधी काय विचार करतील की ही जी ट्युशन आहे ती खूप जुनी आहे आणि त्यांचीही फी तेवढीच आहे जेवढी ही जी नवीन आता ट्युशन स्टार्ट करणार आहेत त्यांची आहे, तर मग आपण इथेच का नाही टाकूया, कारण त्यांना तो विश्वास बसलेला आहे की इथे चांगलं शिकवलं जातं. मग अशा वेळेस जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहात ना तेव्हा पन्नास रुपये तुम्ही ट्युशनची फी कमीच ठेवा. ते जर पहिलीची फी जर सहाशे घेत असेल तर तुम्ही साडेपाचशे ठेवा, कारण जेणेकरून काही पालक असे असतात ना की हां इथे फी थोडी कमी आहे मग आपण इथे टाकूया. आणि जर समजा त्या पालकांनी जर त्यांच्या मुलांना ट्युशनला पाठवलं आणि त्यांच्या मार्कांमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसून आली, तुम्ही जर तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न केला तर ते पालक जे आहे ते दुसऱ्या मुलांनासुद्धा म्हणजे दुसऱ्या तुमची माउथ पब्लिसिटी करतील की हा इथे ट्युशनची फी कमी आहे आणि इथे चांगलंसुद्धा शिकवलं जातं. तर सुरुवात जी आहे ती तुम्ही अशी करा. आता फी किती ठरवायची, तर मी जेव्हा ट्युशन घ्यायची त्यावेळेस मी ज्युनियर आणि सिनियरचे पाचशे रुपये चार्ज करायची.
ज्युनियर आणि सिनियरची मी सेम ठेवायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साडेचारशे, पाचशे किंवा पाचशे आणि साडेपाचशे तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर पहिलीला गेल्यानंतर मग मुलांची सहाशे रुपये, दुसरीला गेल्यानंतर साडेसहाशे, तिसरीला गेल्यानंतर सातशे. तुम्ही ज्या एरियामधून मला पाहत आहात त्यानुसार तुम्हाला माझी जी फीज आहे ती जे ग्रामीण भागामध्ये राहत असेल त्यांना खूप जास्त वाटत असेल आणि जे शहरी भागात राहतात त्यांना खूपच कमी वाटत असेल. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या लोकॅलिटीमध्ये जर कोण ट्युशन घेत असेल तर त्याच्यानुसार तुम्ही ठरवा. आणि जरी जर समजा तुम्हाला कन्फ्युजन असेल तर समजा तुम्ही ग्रामीण भागात असतील तर मला माहिती आहे की तिथे ट्युशन म्हटल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे ट्युशनला मुलं पाठवली जात नाही आणि पाठवली तरी तिकडे जवळजवळ दोनशे ते तीनशे रुपयामध्ये शिकवावं लागतं. तर तुम्हाला जर समजा ते म्हणजे वाटत असेल, म्हणजे तुम्हाला काय म्हणू आपण परवडत जर असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि शहरी भागामध्ये तर मला असं वाटते हजार आणि दीड हजारसुद्धा चार्ज केले जातात पहिलीचे. मला असं वाटते हे पण मी कमीच सांगते. आता मी या दोन्ही ठिकाणी नाही राहिली म्हणून मला पण एक्झॅक्टली त्याची आयडिया नाही आहे, पण मी माझ्या हिशोबाने मी प्रयत्न करून तुम्हाला ही माहिती देण्याचा मी प्रयत्न करते. जर समजा तुम्ही सेमी अर्बन एरियामध्ये राहत असेल तर तुम्ही अशा प्रकारे फीस चार्ज करू शकता. आता फीस चार्ज केल्यानंतर मला माहिती आहे की काही जे पालक आहेत ते फीस द्यायला बघत नाही. तर तुम्हाला ना एक गोष्ट मी नेहमी सांगते, मी सुद्धा जवळजवळ पंधरा वर्ष ट्युशन घेतलेली आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये अश असे काही आपल्याला पालक मिळतात जे फीस द्यायला बघत नाही. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दरवर्षी तुम्हाला एक तरी पालक असे मिळणार जे तुमचे फीस बुडवून जातील, तर तुम्ही त्या गोष्टीसाठी रेडी राहा. आणि असं तर नाही आहे ना की तुमच्याकडे जर दहा मुलं येतात तर दहाच्या दहा मुलांचे पालक फीस तुम्हाला देणार नाही, काहीतरी देतील का नाही, म्हणजे सात जण किंवा आठ जण तरी देतील. आणि जे नाही देतात त्यांच्याशी आपण भांडू पण नाही शकत किंवा आपण त्यांच्या घरी जाऊन पैसे मागूसुद्धा नाही शकत, अशी सुद्धा परिस्थिती कधी कधी येते आपल्यावरती. मग त्याच्यासाठी तुम्ही खचून जाऊ नका. सुरुवातीला तुम्हाला या स्ट्रगलमधून जावं लागेल, पण जेव्हा तुमचं जेव्हा एकदा नाव होईल, एक वर्षाने दोन वर्षाने जे तुम्ही मुलांना ज्या तुम्ही शिकवलेलं आहे त्या मुलांनी जर चांगला रिझल्ट दिला तर तुमच्याकडे मुलांची लाईन लागेल. आणि मी ही गोष्ट तुम्ही म्हणजे या गोष्टीवरती तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवू शकता. आणि एकदा जर समजा तुमची अशा प्रकारे पब्लिसिटी झाली, तुमच्या ट्युशनचं नाव झालं, त्याच्यानंतर पालक जेव्हा तुमच्याकडे येणार तेव्हा तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे फीस मागणार तेव्हा ते तुम्हाला देण्यासाठी अजिबात काचकूच करणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की इथे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळणार आहे. तर जर समजा आपण इथून उगाचच आपल्या मुलांकडून दुसरीकडे कुठे टाकलं आणि तिथे जर समजा त्यांना चांगलं नाही शिकवलं गेलं तर पुन्हा आपण इथे नाही येऊ शकत, असं सुद्धा पालक विचार करतात. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीचे एक दोन वर्ष तुम्हाला थोडंसं स्ट्रगल करावं लागेल, पण एकदा जर तुमचं नाव झालं तर तुम्ही जेवढी फीस चार्ज कराल तेवढी पालक द्यायला तयार आहेत. आता इथे पण मी तुम्हाला हेच सांगते का एकदा जर तुमचं नाव झालं तर याचा अर्थ असं नाही की तुम्ही भरमसाठ फीस चार्ज कराल, कारण मी सुद्धा एक शिक्षिका आहे आणि माझं एक हेच एक होतं म्हणजे आधीपासून की मी माझ्या ट्युशनचं रूपांतर कधी क्लासेसमध्ये करून शिक्षणाचं कमर्शियलायझेशन नाही केलं. जेवढं मी शिकवते, जेवढा मला मोबदला मिळायला पाहिजे मी तेवढाच घेतला, त्याच्यापेक्षा जास्त मी घेतला नाही. तर माझी जी ॲडवाईज आहे ती तुम्हाला तशीच असेल की आपल्याला आपलं नाव आहे आणि पाल आपल्याकडे मुलं ट्युशनला येतात आणि पालक आपण सांगणार जी फीस द्यायला तयार आहेत म्हणून आपण काहीही फीस चार्ज करायची, तर असं करू नका.
कारण ही जी एवढी फीज आहे ती प्रत्येकाला परवडत नाही. तर तुम्ही त्यांचासुद्धा विचार करा. जर समजा तुमच्याकडे येणारा जर कोणी गरीब असेल तर तुम्ही त्यांची फीससुद्धा थोडीफार कमी करा, जेणेकरून त्या मुलांना चांगलं शिक्षण देत मिळेल. याच्यामध्ये हे सुद्धा सांगते की या म्हणजे आपण जी समाजसेवा करतो थोडीफार काय, त्याच्यामध्ये ह्या गोष्टीचं सुद्धा लक्ष असू द्या की कोणी तुमचा फायदा नाही घेतला पाहिजे. कारण असेही पालक असतात जे दोघंही कमवते असतात, पण जेव्हा फीस भरण्याची जेव्हा गोष्ट येते तेव्हा ते शाळेची म्हणा किंवा ट्युशनची सुद्धा फीस भरायला बघत नाही. मग अशांना तर अजिबात सोडायचं नाही. मग अशा वेळेस तर मी तुम्हाला सरळ सांगेल की ते पालकांना सांगायचं की तुम्ही तुमच्या मुलांना इथून काढून तुम्ही दुसरीकडे घेऊन जा. आपल्याला त्या मुलांसाठी वाईट वाटतं की त्या मुलांची काही चुकी आहे, पण असं जर आपण प्रत्येकाच्या बाबतीमध्ये जर आपण असं विचार करायला गेला तर मग आपला विचार करणारा कोण नाही राहणार. ही मी प्रॅक्टिकल टिप देते. तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये माझं स्वार्थीपण आहे, पण तसं नाही आहे. शेवटी आपण सुद्धा मेहनत करतो आपल्या आप म्हणजे आपण स्वतःला कमवण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, इच्छा म्हणण्यापेक्षा आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या शाळेची फीज भरण्यासाठी. मग असं जर प्रत्येकाला जर आपण माफ करत गेलं आणि प्रत्येकाला जर स्वतःचा फायदा जर आपण स्वतःचा फाय म्हणजे स्वतःचा फायदा जर आपण त्यांना उचलून दिला तर मग आपण कुठचेच राहणार नाही ना. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःच्या बुद्धिमत्तेने विचार करा, ज्याला खरोखर गरज आहे त्यांची थोडीफार फीज माफ करा. मी असंही नाही सांगत की तुम्ही पूर्णपणे मोफतच शिक्षण द्या, कारण आपण मोफत जेव्हा कोणाला एखादी गोष्ट देतो ना तर त्या गोष्टीची किंमत राहत नाही. पण जर खूपच गरजू असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपण जर या दहा मुलांमध्ये जर एका मुलाला जर आपण शिकवलं तर आपलं काही नुकसान त्याच्यामध्ये होणार नाही, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. जेव्हा तुमचं एकदा नाव होईल आणि तुम्हाला वाटते की मुलं आपल्याकडे येत आहेत तर सुरुवातीलाच तुम्ही ते नॉर्म्स ठेवा की हां तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे जूनची फी आहे ते जूनच्या एक ते दहा तारखेपर्यंत किंवा जास्तीत जास्त एक ते पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला द्यायचीच आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ट्युशनला पाठवा, नाहीतर नाही पाठवलं तरी चालेल. तुम्ही एक छोटंसं असं कार्ड मेंटेन करा, जे कार्डवरती तुमच्या ट्युशनचं नाव किंवा जरी नाही नाव असलं तरी असे ते कार्ड्स मिळतात ना, तर ते तुम्ही कार्ड आणू शकता स्टेशनरी शॉपमधून, ज्याच्यामध्ये तुम्ही महिना त्यांचे किती पैसे भरलेले आहेत ते आणि पालकांची सही किंवा मग तुमची सही तुम्ही तिकडे, म्हणजे तो त्यांच्याकडे सुद्धा तो रेकॉर्ड राहिला जाईल. मग त्यावेळेस पण अशी किटकिट नाही होणार, अरे मी मागच्या महिन्यामध्ये फीस दिलेली होती, तुम्ही इथे मेन्शन केलेली नाही किंवा तुम्ही सांगणार अरे दिलीच नव्हती, तर तो सगळ्यासुद्धा डोक्याला व्याप राहणार नाही. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचा फीचा रेकॉर्ड तुम्ही मेंटेन करू शकता. आता जेव्हा शेवट शेवटला जर समजा तुम्ही पहिली ते आठवीपर्यंत घेता ट्युशन, म्हणजे आठवीची बॅच जी आहे ती तुमची शेवटची बॅच असणार, तर असेही पालक असतात की आठवी झाल्यानंतर दुसरीकडे क्लासेसला लावायचं आपल्याला, आपली मुलं पुढच्या वर्षी जाणारच नाही आहेत या ट्युशनमध्ये, तर आपण यांची फीज बुडवून टाकूया. तर अशा वेळेस काय करायचं, सातवी आणि आठवीची जी फीज आहे ती वर्षभराची त्यांना सुरुवातीलाच सांगून टाकायची. जी काही तुमची फीज होत असेल ते समजा आता सातवीची जर नऊ हजार होत असेल तर त्यांना सांगायची की सातवीची पूर्ण वर्षाची मी फीज घेते, नऊ हजार आहेत, तुम्हाला ही हाफ हाफ भरायची आहे किंवा क्वार्टरली भरायची आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही सांगू शकता आणि तेवढी फीज तुम्ही आधीच तुम्ही काढून घेऊ शकता.
आता याच्यामध्ये अजून एक प्रश्न येतो की काही पालक सांगतात की दिवाळीची सुट्टीची फीज आम्ही देणार नाही, जर समजा आपण दिवाळीची सुट्टी दिली किंवा मे महिन्याची फीज द्यायला बघत नाही. मे महिन्याची फीज तर मी स्वतः नाही घ्यायची, कारण मेमध्ये मी मे महिन्यामध्ये मी एकही दिवस मुलांना शिकवलेला म्हणजे शिकवायची नाही, तर त्याची फीज घेणं मलासुद्धा थोडंसं कुठेतरी चुकीचं वाटायचं म्हणून मी ती नाही घ्यायची. पण क्लासेसमध्ये आणि शाळेमध्ये घेतली जाते मे महिन्यापर्यंत फी. इवन आपण बसला जेव्हा मुलं पाठवतो किंवा रिक्षाला तेव्हा त्यांची पण पूर्ण मे महिन्याची घेतली जाते, पण ट्युशनमध्ये द्यायला बघत नाही. इवन एप्रिलमध्ये सुद्धा आपली एस एस सी बोर्डची जी परीक्षा आहे किंवा जसं सी बी एस सीची जर तुम्ही घेणार असेल तर सी बी एस सीची परीक्षा आहे ती मिड मार्चमध्ये संपते आणि एस एस सीची मिड एप्रिलमध्ये संपते. मग अशा वेळेसुद्धा अर्धा महिन्याची पालक फीस द्यायला बघत नाही. तर अशा वेळेस मी तुम्हाला आधीच सांगते, पालकांना स्पष्टपणे बोलायचं की जेवढ्या सुट्ट्या शाळेला असतात तेवढ्या सुट्ट्या ट्युशनला दिल्या जात नाही. जसं की आता काही फेस्टिवल्स असतात ज्याच्यामध्ये आपण ट्युशन ठेवतो घरी, म्हणजे इवन दिवाळी जरी असली तरी दिवाळीची आपण जास्तीत जास्त दहा दिवस सुट्टी देतो, महिनाभर जि जितकी म्हणजे शाळेला सुट्टी असते तितकी आपण सुट्टी देत नाही, किंवा क्रिसमसची सुद्धा आपण पूर्ण सुट्टी देत नाही. पंचवीस डिसेंबरची जर दिली तर दिली, नाही तर ती पण आपण देत नाही, किंवा पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला अशा खूप साऱ्या अशा सुट्ट्या असतात ज्यावेळेस आपण ट्युशन ठेवतो. मग हे त्यांना सांगायचं की त्यावेळेस तुम्ही तर विचारत नाही की सुट्टीच्या दिवशी तुम्ही ट्युशन का घेतलेली आहे. त्याचसोबत जेव्हा त्यांची परीक्षा असते तेव्हा परीक्षेच्या वेळेस मला माहिती आहे की आपण नेहमी जो कोणी ट्युशन घेत असेल किंवा घेणार असेल तर मुलांना एक्स्ट्रा टाईम आपल्याला द्यावं लागतं. मग जिथे आपण जे दोन तासाचे ट्युशन घेतो तिकडे मुलं कधी कधी चार चार पाच पाच ताससुद्धा बसतात. मग अशा वेळेस त्याचं काय, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या पालकांना जाणीव करून द्यायची की त्यावेळेस तुमची मुलं पूर्ण दिवस ट्युशनमध्ये बसलेली असतात, त्यावेळेस रविवारीसुद्धा ट्युशन घेतली जाते. कधी कधी काही ठिकाणी तर दोन दोन टाईम ट्युशन घेतली जाते. जर मुलांची शाळा समजा सकाळी पेपर संपला तर मुलं सकाळी पण येतात, संध्याकाळी पण ट्युशनला येतात. अशा वेळेसचं काय, या ज्या सगळ्या गोष्टींची जाणीव तुम्ही पालकांना करून दिली ना तर ते पालक तुमच्यासोबत भांडणार नाही, त्यांनासुद्धा रिअलाईज होईल की हां ह्या ज्या ट्युशन टीचर म्हणतात ते योग्य आहे, का सुट्टीच्या दिवशीसुद्धा ते ट्युशन घेतात, परीक्षेच्या वेळेस एक्स्ट्रा वेळ ट्युशन घेतात. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्यांना ते मार्च किंवा जी एप्रिलची जी फीज आहे ती भरायला पाहिजे. तर I hope तुम्हाला या व्हिडिओमधून थोडा तरी फायदा झाला असेल. तर मी हे जे तुम्हाला सगळी माहिती सांगितली मी एस एस सी बोर्डबद्दल सांगितली. सी बी एस ई जर तुम्ही ट्युशन घेणार असेल तर सी बी एस सीचा सिलेबस जास्त असतो आणि अभ्यास थोडासा कठीण असतो, त्या हिशोबाने तुम्ही जी फीज आहे ती तुम्ही डबलसुद्धा चार्ज करू शकतात आणि पालक तेवढी फी तुम्हाला देतात. आणि ही जी ट्युशनची फी आहे ती मी तुम्हाला म्हणजे तुम्ही घरी जेव्हा मुलांना बोलवतात म्हणजे घरी सगळ्यांचे एकत्र जेव्हा ट्युशन घेतात त्याची मी सांगितलेली आहे. बाहेर जाऊन जर आपण कोणाच्या घरी पर्सनली जेव्हा आपण ट्युशन देतो त्यावेळेस त्याचे जे चार्जेस आहेत ते खूप जास्त घेतले जातात, पण ते या व्हिडिओमध्ये जर मी सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. जर समजा तुम्हाला या संबंधित किंवा इतर कोणत्या विषयासंबंधित माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि I hope मी सर्व टॉपिक्स या व्हिडिओमध्ये फीस संबंधित कव्हर केलेले आहेत. तरी जर समजा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमार्फत मला कळवा, जर जमलं तर मी त्याची उत्तरं कमेंटमधूनच देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. आणि ट्युशन व्यतिरिक्त असे कोणते क्लासेस आहेत ज्याच्यामधून तुम्ही जास्तीत जास्त पैसे कमवू शकता, तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तुम्ही इथे जर क्लिक केलं तर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.